नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज Ghosala, तालुका Soygaon, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि हा जो Ghosala आहे, Ghosala गाव जे आहे, हे गाव कन्नड Soygaon विधानसभेमध्ये येतं. या भागाचे जे आमदार माननीय संजनाताई जाधव यांचा व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब, मंत्री साहेब यांचा आज दौरा झाला. या दौऱ्यामध्ये या Ghosala गावाच्या नागरिकांचा, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते, ते प्रश्नाचे निवेदन यांनी त्यांना दिले. शंभर टक्के जे काही निवेदन असेल त्याच्यावर शंभर टक्के मंत्रिमंडळात निर्णय घेतला जाईल. त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब, जे मंडळ अधिकारी साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे आणि ज्या ज्या अधिकाऱ्याच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहे त्यांच्यापर्यंत हे तुमचे निवेदन जातील. त्यांच्यापर्यंत सरकार शंभर टक्के तुमचे जे बी निवेदन आहे, म्हणणं आहे, त्याच्यावर शंभर टक्के निर्णय घेईल आणि तुम्हाला निर्णय देईल. कारण की या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री नरेंद्र माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब या यांच्या माध्यमातून आत्ताच महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं नुकसान झालं, ढगफुटी झाली, मोठा महापूर आले, पाऊस पडला आणि जो ओला दुष्काळ झाला, त्या ओला दुष्काळासाठी मोठं पॅकेज त्यांनी जाहीर सुद्धा केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही गोष्टी असेल त्या तुमच्या तहसीलच्या माध्यमातून तुमच्या परिसराचे जे तलाठी साहेब आहे, ज्या ठिकाणी घरं वगैरे ला पाणी गेलं वाहिलं तिथे ग्रामसेवक आहे, सरपंच साहेब आहे, तसेच तुमचे तहसीलदारच्या माध्यमातून जे बी अधिकारी आहे तहसील कार्यालयातले ते अधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालयातून जे अधिकारी आहे जिल्हाधिकारी साहेब, त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्या बांधावर, तुमच्या उमरठ्यात अधिकारी येतील, तुम्हाला त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि तुमच्या ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेले आहे ते ते नुकसान तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, तुमच्या सरपंचाच्या माध्यमातून ते समोर द्यायचं आहे. कारण की बघा, आम्ही सर्व सारखे आहोत. ह्या देश हा सगळ्यांच्या खांद्यावर चालतो. तुम्हा आम्हा सर्वांना या देशानं मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि या देशानं तुम्हाला नागरिकत्व दिलेलं आहे. इनडायरेक्टली या देशानं तुम्हाला देश चालवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावर ठेवलेली आहे. म्हणजे आम्ही शासकीय पदाधिकारी असो का शासना शासनाचे जे बी पद मोठे पदाधिकारी असो किंवा मुख्यमंत्री असो का आमदार खासदार असो का आमचे लोकप्रतिनिधी खालच्या याच्या लेवलचे असो, त्या सर्व लोकप्रतिनिधी आमच्या मतदानावर आमच्या हक्क अधिकाराच्या माध्यमातून तिथं ते नियुक्त केलेले. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तर तुमचे जे जे म्हणणं आहे ते ते म्हणणं कागदोपत्रीच्या माध्यमातून तुमच्या कार्यालयातून पुढे जाईल, शंभर टक्के जाईल, तुमच्या मंडळातून जाईल, तुमच्या तहसील कार्यालयातून जाईल, तुमच्या जिल्ह्यातून जाईल, पण तिथं मुख्यमंत्र्यापर्यंत हे सगळे डॉक्युमेंट जातात. तिथून तुम्ही बघितलं सगळं पॅकेज आलेलं आहे. आता तुमचं म्हणणं आहे या निवेदनाच्या माध्यमातून की या Ghosala गावाच्या बाजूला Ghosala गाव ग्रामपंचायत माध्यमातून या हद्दीमध्ये ज्या शेती होती, जी नदी आहे, काय नाव नदीचं?
हा कटकाळ नदी आहे. या कटकाळ नदीमध्ये जे तलाव झालेला आहे, किती हेक्टर तलाव आहे काय सांगता येईल?
मोठा तलाव आहे सर.
मोठा तलाव आहे. या मोठ्या तलावाचं पाणी असं म्हणणं आहे, आता काही काही दुसऱ्या आजूबाजूला पुन्हा तलाव बनलेले, तर त्यांचं म्हणणं आहे ज्या नदीचं पाणी त्या नदीत आलं नसून त्या नदीचं पाणी दुसऱ्या नदीत सोडलं गेलेलं आहे. म्हणजे धरण अडवलं गेलेलं आहे, त्याचं पाणी शेतकऱ्यांसाठी थांबवलं गेलेलं आहे, पण त्याचा सांड दुसऱ्या नदीत गेला गेला आहे. दुसऱ्या नदीत गेल्यामुळं त्या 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 नदीतील त्या पात्रामध्ये धरण नाहीये, पण त्या पात्रामध्ये पाणी गेल्यामुळं त्या धरणाला त्या नदीला मोठा पूर आला, महापूर आला आणि तिथून मोठ्या प्रमाणात काही हेक्टर जमीन वाहून गेली.
दीडशे एकर जमीन वाहून गेली पूर्ण.
त्या जमिनीतलं पिकं वाहून गेले, खराब झाली, नासधूस झाली. तर त्याच्या पाठीमागचं कारण फक्त हेच आहे की ज्या ज्या नदीचं पाणी त्या नदीवर जे धरण झालं त्याच नदीमध्ये तो पाटबंधारा तो सांड सोडला गेला पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
बरोबर. पंधरा वर्षापासून चालू आहे लढा.
आणि ही आजच नाही, पंधरा वर्षापासून यांची मागणी आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, या पदा या भागातील जे बी शासनाचे अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब असो, जिल्हाधिकारी साहेब असो, त्यांना विनंती आहे या माध्यमातून की मुख्यमंत्र्याचे शंभर टक्के आदेश आहे की ज्या ज्या भागामध्ये जी जी नागरिकांची अडचण असेल त्या त्या नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचं काम या त्या भागाचे, त्या तालुक्याचे, त्या जिल्ह्याचे पदाधिकारी शंभर टक्के शासकीय पदाधिकारी करायला पाहिजेत. ही त्यांना वरून मुख्यमंत्री साहेबांचे आदेश आहे. आणि ज्या अधिकाऱ्याने पाळलं नाही त्या अधिकाऱ्यांचे व्हिडिओ काढून टाक, व्हिडिओ काढून घ्या, त्यांचं निवेदन द्या, त्याच्या ट्रू कॉप्या काढा आणि मंत्रालयात पाठवा. आणि या याच्यावर बी काही झालं नाही तुमचं, तर माझा नंबर घ्या तुम्ही, माझा नंबर घ्या, डबल नाईन टू, लिहा नंबर डबल नाईन टू.
हा नंबर घ्या, नंबर सांगा.
गाडी दे मागे आहे ना. वानखेडे साहेबांचा नंबर.
माझं नाव आहे advocate Shankar Wankhede,
सगळ्यांना घेऊ द्या ना.
या घे घे ना मग. नंबर घेते.
double nine two double three double four double seven five.
नवीन सांगा सर.
हा double
डबल नाईन टू
हे बा, इकडे बा.
nine two double three double four double seven five.
नव्याण्णव तेवीस चौतीस सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
ठीक आहे. हा, Shankar Wankhede, ॲडव्होकेट Shankar Wankhede. हे बघा, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
नव्याण्णव तेवीस.
नव्याण्णव तेवीस चौतीस सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
हा हा माझा नंबर आहे. हे बघा, ऐकून घ्या, याच्यावर मी तुम्हाला फेसबुकवर अवेलेबल आहे, इंस्टाग्रामवर अवेलेबल आहे, युट्यूबवर अवेलेबल आहे, व्हॉट्सअपवर अवेलेबल आहे.
Shankar वानखेडे.
चार ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. मी वेळ पडेल तेव्हा तुम्ही मला संपर्क करू शकता किंवा मला फॉलो करा, मला तुम्ही लाईक करा. माझे जे हे येईल काय माझे आता मी टाकेल तो तुम्ही शेअर करा तुमच्यामध्ये, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, तुमच्या परिसरामध्ये तुमचे जे मांडणं आहे ते मी या इथं शब्दात नोंद केलेलं आहे, हे तुम्हाला जिथपर्यंत पोहोचत तिथपर्यंत पोहोचू शकतं. बरोबर आहे. तर पुन्हा एकदा अलीकडे बाकीचे लोक अलीकडून या, थोडं थोडं या, थोडं अलीकडून या, थोडं अलीकडून या.
असे हा असे
तर आणि पुन्हा म्हणणं आहे यांचं की काही हेक्टर जमीन वाहून गेलेली आहे, त्या जमिनीचं काय आहे, तर त्या जमिनीचा मोबदला त्या त्या शेतकऱ्यांना वेळोवेळी भेटलाच पाहिजे. आणि पुन्हा पालकमंत्री गेले, पालकमंत्र्यांसोबत आम्ही होतो, पालकमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटणार, नुकसान भरपाई शंभर टक्के भेटणार आणि ती बी लवकरात लवकर भेटेल. दिवाळीच्या पहिले शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे पडलेले असेल असं पालकमंत्र्यांनी सांगितलेले आहे, मुख्यमंत्र्यांचे आदेश आहे, या भागाचे जे बी पदाधिकारी आहेत त्यांचे सगळ्यांचे आदेश आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांचा मोबदला आणि त्यांना सहकार्य भेटलं पाहिजे, जेणेकरून जे जे शेतकरी त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, सगळं पीक पीक वाहून गेलेले आहे, सगळ्या तुमच्या बांधावर येऊन पंचनामे होतील, जमीन आणि
जमिनी खरडून गेलेल्या आहे पूर्ण.
खरडून म्हणजे मातीच नाही राहिली जमीन.
म्हणजे शेतीसही म्हणजे पूर्ण मातीसहित जमीन नस्ताभूत होऊन गेलेली आहे. तर यासाठी तुम्ही सर्वांनी शासनाचे अधिकारी तुमच्या बांधावर येतील, तुमच्या दरवाजात येतील आणि सरपंचाच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारचे पंचनामे करून घ्यायचे. आणि ज्या ठिकाणी माणूस पोहोचत नाही त्या ठिकाणी ड्रोन पंचनामे होऊ लागलेले, हे तुमच्या लक्षात बी आलं असेल. आणि हे शासनाचा आदेश आहे तसा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आदेश आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला पावसामुळे पाण्यामुळे जाता येत नसेल त्या ठिकाणी ड्रोन तुम्ही त्यांचे पंचनामे करा. म्हणजे पंचनाम्याचा प्रश्नच मिटला आणि शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे आणि प्रत्येक माणसाला ज्याचं नुकसान झालेलं आहे सरसकट त्यांना नुकसान भरपाई भेटणार आहे.
उपोषण करून बी आम्हाला याच्या अगोदर न्याय भेटला नाही.
नाही पण आधी यानंतर आहे ना, यानंतर ज्या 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 गोष्टी तुम्हाला आतापर्यंत न्याय भेटला नाही त्या त्या गोष्टीचा आपण विचार करून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे करण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ववत जमिनी तुम्हाला तयार करून देण्याचं काम आम्ही करू.
चला. चला.